कसे आहेत मित्रांनो, बरे आहेत ना? हसताय ना? हसतच राहायला हवं आणि जसा वेळ मिळेल तसं भटकत राहायला हवं.
स्वर्गाहून सुंदर सातारा. निसर्ग, हिरवी झाडी आणि धबधबे पाहण्यासाठी या ठिकाणांना नक्की भेट द्या. पावसाळ्यात निसर्गाचे सौंदर्य अजूनच वाढते. पावसाळ्यात निसर्गरम्य ठिकाणी भेट देण्यासाठी पर्यटकांची गर्दी होते. तुम्ही साताऱ्यातील काही सुंदर ठिकाणांना नक्की भेट देऊ शकता. पावसाळा सुरू झाला आहे. पावसाळ्यात हिरवी झाडी आणि निसर्गरम्य वातावरण होते. पावसाळ्यात अनेकजण फिरण्यासाठी जातात. जर तुम्हीही फिरायला जाण्याचा प्लान करत असाल तर या ठिकाणांनी नक्की भेट द्या. सातारा हे महाराष्ट्रातील सर्वात सुंदर ठिकाणांपैकी एक आहे. सातारा जिल्ह्याला ऐतिहासिक वारसा, सुंदर निसर्ग लाभलेला आहे. पावसाळ्यात साताऱ्याचं सौंदर्य अजूनच बहरतं. त्यामुळे तुम्ही साताऱ्यातील काही ठिकाणांना नक्की भेट देऊ शकतात. पावसाळ्यात साताऱ्यात अनेक डोंगरावर धुक्याची चादर पसरलेली पाहायला मिळते. त्याचसोबत डोंगर हिरवगर्द झाडीने नटलेले दिसतात. तसेच पांढरे शुभ्र धबधबे कोसळताना दिसतात. या अद्भुत सौंदर्याला पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच या ठिकाणांना भेट द्या. तापोळा. साताऱ्यातील महाबळेश्वर तालुक्यातील तापोळाला mini kashmir म्हटले जाते. तापोळा गाव कोयना धरणाच्या जलाशयाच्या टोकावर वसलेले आहे. येथे तुम्ही डोंगरावरील हिरवीगर्द झाडी पाहू शकतात. या डोंगरावर धुक्याची चादर पाहायला मिळते. हुंबरळी. कोयना नगरपासून तीन किलोमीटर अंतरावर असलेले हुंबरळी गाव. येथून तुम्हाला कोयना धरणाचे सुंदर दृश्य पाहायला मिळते. येथे तुम्ही खासगी रिसॉर्ट बुक करून तिथे राहू शकतात. ठोसेघर धबधबा. पावसाळ्यात धबधब्यांचा आनंद घेण्यासाठी अनेक पर्यटकांची गर्दी होते. साताऱ्यापासून जवळच असलेला ठोसेघर धबधबा हे पर्यटनासाठी उत्तम ठिकाण आहे. ठोसेघर धबधबा हा जवळपास एकशे पन्नास ते एकशे ऐंशी मीटर उंचीवरून कोसळतो. येथे तुम्ही नक्की भेट द्या. कास पठार. सातारा शहराच्या बावीस किलोमीटर अंतरावर कास पठार आहे. या पठारावर ऑगस्ट ते ऑक्टोबर या काळात वेगवेगळ्या रंगाची फुले उमलतात. मान्सूनमध्ये येथील सौंदर्य हे डोळ्यांचे पारणे फेडून टाकते. कास पठार. सातारा शहराच्या बावीस किलोमीटर अंतरावर कास पठार आहे. या पठारावर ऑगस्ट ते ऑक्टोबर या काळात वेगवेगळ्या रंगाची फुले उमलतात. मान्सूनमध्ये येथील सौंदर्य हे डोळ्यांचे पारणे फेडून टाकते. जर ही माहिती आवडली असेल तर कृपया या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.